आम्ही झोपलेला असायचो त्यावेळेला आई घरकामाला निघून जायची. तर त्यावेळेचा तो प्रसंग माझ्या डोक्यात इतका आतमध्ये रुजला होता की त्याच्यावर काहीतरी लिहावं असं खूप वर्ष वाटत होतं. तर त्याच्यावर एक कविता लिहिलेली की कवितेचं शीर्षक आहे मोरपीस नावाची कविता. की रोज पहाटे उगवणारा सूर्य आता मला नकोसा वाटू लागला. रोज पहाटे उगवणारा हा सूर्य आता मला नकोसा वाटू लागलाय, कारण पहाटेबरोबरच सुरू होतो माझ्या मायेचा धुणं भांड्याचा तोच उष्टा खेळ. कारण पहाटेबरोबरच सुरू होतो माझ्या मायेचा धुणं भांड्याचा तोच उष्टा खेळ. आणि लोकांच्या घरची उष्टी भांडी धुताना कळत नाही कधी ढळून जाते दुपार वेळ. माझ्या मायेच्याही नकळत, माझ्या मायेच्याही नकळत तिच्या पोटातली भूक कधी कधी कपडे धुताना पाण्यातल्या फेसाबरोबर वाहून जाते. माझ्या माईच्याही नकळत तिच्या पोटातली भूक कधी कधी कपडे धुताना पाण्यातल्या फेसाबरोबर वाहून जाते. आणि कसं सांगू, माझी माय माझ्यासाठी अक्षरशः साबणासारखी झिजत जाते. रात्री जेव्हा माझी माय माझ्या गालावरून तिचा हात फिरवते ना, तेव्हा गालावर मोरपीस फिरल्यासारखं वाटतं. रात्री जेव्हा माझी माय माझ्या गालावरून तिचा खडबडीत हात फिरवते तेव्हा गालावर मोरपीस फिरल्यासारखं वाटतं. आणि तिच्या डोळ्यातून ओघळणारे चार थेंब पुसायला धावलो तर माझ्या इवल्याशा हातांचं मोरपीस तिच्या आसवांनी ओलं होतं. खरंच तिचे अश्रू सावरण्या इतकं माझ्या हाताचं मोरपीस अजून मोठं झालेलं नाही. खरंच तिचे अश्रू सावरण्या इतकं माझ्या हाताचं मोरपीस अजून मोठं झालेलं नाही. पण तरीही वाटतं रोज पहाटे उगवणारा हा सूर्य मला माझ्या इवल्याशा मोरपिसांनी झाकता यायला हवा होता. पण तरीही वाटतं रोज पहाटे उगवणारा हा सूर्य मला माझ्या इवल्याशा मोरपिसांनी झाकता यायला हवा होता. आणि एकदा तरी मला माझ्या मायेचा धुणं भांड्याचा खेळ जिंकता यायला हवा होता. एकदा तरी मला माझ्या मायेचा धुणं भांड्याचा खेळ जिंकता यायला हवा होता.
हृदयस्पर्शी.